नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण म्हसवड या ठिकाणी आहोत आणि म्हसवडमधील सरकारी हॉस्पिटलमध्ये आज आपण आलो आहोत. तर आज आपण डॉक्टर कुलकर्णी सरांशी काही बातचीत करणार आहोत. चला तर जाणून घेऊया कुलकर्णी साहेब आपल्याशी काय बोलत आहे. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
काय सांगाल की आता जे तुमच्याकडे पेशंट येतात आणि हल्लीच्या काळामध्ये म्हणजे आता दिवस असे आहेत की या वातावरणामुळे काही लोकांना आजार उद्भवत आहेत, शिवाय व्हायरल इन्फेक्शन होत आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सध्या हा जून ते सप्टेंबर हा आपण पावसाळ्याचा काळ म्हणतो, पावसाळ्याचा ऋतू असतो. त्यानंतर हा संपल्यानंतर आपल्या पावसाळा जेव्हा संपतो तेव्हा ऑक्टोबर हीट चालू होते आणि ऑक्टोबर हीटमध्ये ऊन वाढत असतं, बऱ्यापैकी गरमी असते आणि त्यामुळे त्याच वेळेला विषाणूंची वाढ, हे पावसानंतर ऊन पडलं की बऱ्याच वेळेला विषाणूंची वाढ जास्त होते आणि विषाणूंचं आपण त्याला व्हायरल इन्फेक्शन म्हणतो आमच्या भाषेत. आणि बऱ्याच वेळेला आता सण, दसरा, दिवाळी याच्यामुळे गर्दी खूप जमते, गर्दी आणि गर्दीमुळं एखाद्याला माणसाला सर्दी, ताप, खोकला असला की तो माणूस बाजारपेठेत गेला, खरेदीला गेला की इतरांना इन्फेक्शन्स त्याच्यापासून संसर्गजन्य संसर्ग होत असतो. त्यामुळे ज्या लोकांना सर्दी, ताप, खोकला आहे अशा लोकांनी पूर्ण घरी विश्रांती घ्यावी, पाणी भरपूर प्यावं, जेवण भरपूर करावं आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध घ्यावं. आणि ओव्हर the counter म्हणतो आपण, मेडिकलमधून गोळ्या आणून खाणं हे प्रकार बंद करावे, डॉक्टरांच्या सल्ल्यानंच मेडिसिन्स घ्यावे.
तसेच त्याबरोबर आज डॉक्टर सुप्रिया मॅडम सुद्धा आपल्या बरोबर आहेत. चला तर ते आपल्याशी काय बोलतायत. नमस्कार सुप्रिया मॅडम, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय, जसं आता डॉक्टरांनी सांगितलं की व्हायरल इन्फेक्शन कशाने होते, तर त्या पद्धतीत वेगळं अजून तुम्ही पेशंटनी कशी काळजी घ्यावी, काय सांगाल त्याबद्दल?
ज्या पेशंटला व्हायरल इन्फेक्शन झाले त्यांनी बाहेर लोकांमध्ये जाणं थांबवावं, घरी आराम करावा, फळं वगैरे खावीत, इम्युनिटी वाढावी आपली, अशी काळजी घ्यावी.
तर आज युवक क्रांती दलाचे राज्य कार्यवाहक राजकुमार डोंबे साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत. डोंबे साहेब, काय सांगाल तुम्ही या सरकारी हॉस्पिटलमध्ये जे आता डॉक्टरांनी माहिती सांगितली त्याप्रमाणे तुम्हाला काय वाटतं एक पेशंट म्हणून?
मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मला पेशंट नाहीच, फक्त मला एक वाटतं की इथं जी सेवा मिळते म्हसवड आरोग्य केंद्रात ती फार छान मिळते. काही काही ठिकाणी आम्हाला असे अनुभव आले, गोळ्या शिल्लक नसते, त्या पेशंटला म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे दिली जात नाही. असे काही काही ठिकाणी आता परवा देवळीच्या आरोग्य केंद्राबद्दल बातमी आली, पण आमच्या म्हसवडला हे योगेश कुलकर्णी वैद्यकीय अधिकारी आणि त्या सुप्रिया विरकर मॅडम, वैद्यकीय अधिकारी, खरंच कौतुकास्पद कार्य आहे त्यांचं. कारण आदरानं पेशंटवर बोलणे, पेशंटना धीर देणे हे जे कर्तव्य आहे ते चांगल्या प्रकारे बजावतात. आणि गेले 43 वर्ष मी सामाजिक कार्यात आहे. मला त्यांच्याबद्दल काही समाधान वाटलं म्हणून मी आज म्हणलं जाऊन डॉक्टरांची मुलाखतच घ्यायची म्हणलं. तर या ठिकाणी म्हसवडला स्वच्छता बघितलं तर सुंदर वाटलं. म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला लेवलला स्वच्छता त्यांनी ठेवलेली आहे आणि कार्यक्षमता, कामाची पद्धत, सिस्टम ही फार अतिशय खूप चांगली आहे. पेशंट एखादा सिरियस असला किंवा लगेच तिथं गाडी पाठवणे, लगेच त्याला ट्रीटमेंट देणे, उपचार करणे हे आद्य कर्तव्य म्हणून हे दोघंही करतात. आणि असं त्यांनी पुढील काळात आदराची, सन्मानाची वागणूक पेशंटला द्यावी. पेशंट गरीब असेल तर त्याला त्या चार पैसे खर्चाला बाहेर त्याला ती ताकद नसती, तर त्याला ते आधार देऊन पूर्ण काय काय वेळेला पदरच्या पैशानं सुद्धा स्वतःच्या शासकीय तर काय नाही, अगदीच गरीब असला तर बाहेरच्या गोळ्या जर आवश्यक असतील त्याला तर स्वतःचे पैसे देऊन त्याला गोळ्या नाही सांगतात. म्हणजे असं इतकं त्याग करणं, म्हणजे सर्व्हिसमध्ये असताना एवढं लोकांच्याबद्दल समाधानकारक काम करणं ही स्तुतीप्रिय गोष्ट आहे. आणि मला वाटतंय त्यांना आता पुढील आपण दीपावलीच्या शुभेच्छा देऊया दोघांनाही. आणि असंच गोरगरिबांच्यावर लक्ष बारकाईनं राहू द्या. एक सामाजिक कार्यकर्ता, इंडियन रिपोर्टर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला झुंजार न्यूज महाराष्ट्र मी चॅनलचा आभारी आहे, त्यांना धन्यवाद देतो. इथं येऊन त्यांनी या प्रकरणाला म्हणजे ग्लानी जी म्हसवड केंद्राबद्दल जी अफवा होती ती खरोखरच मी स्वतःच अनुभवलं, छान वाटलं मला. आणि असंच कार्यरत राहावं आणि त्यांना पुढील कामासाठी माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.